हॉटेल अक्षय व मित्रपरिवाराच्या वतीने कैलासवासी अक्षय सोलंकी, धनराज पाटील, भालचंद्र पाटील, पवन चौधरी यांच्या द्वितीय स्मृती दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर, मिष्टान्न वाटप. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील दत्त मंदिर चौक येथील अक्षय हॉटेल परिसरात आज दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते अखंड भव्य असं रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने कैलासवासी अक्षय सोलंकी, धनराज पाटील, भालचंद्र पाटील, पवन चौधरी यांच्या चारही बंधूंच्या द्वितीय स्मृती दिनानिमित्त तसेच रक्ताचा तुटवडा भासत असल्याने समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून समाजहित उपक्रम डोळ्यासमोर ठेवत आज भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्याचबरोबर नगाव येथील वृद्धाश्रमात मिष्टान्न वाटप या ठिकाणी करण्यात आले. यावेळी या ठिकाणी या या भव्य रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी सहभाग नोंदविला. तर यावेळेस रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मान चिन्ह देऊन सप्रेम भेट वस्तू देखील या ठिकाणी देण्यात आली. तर यावेळेस राजेंद्र सोलंकी, गुलाब पाटील, संजय भाऊ माडी, दिनेश पाटील, जयवंत नांद्रे, राकेश पाटील, मनीष सोलंकी, सोनू सोलंकी आदी सर्व पदाधिकारी, नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
राजेंद्र सोलंकी. आज दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस रोजी आमच्या मुलांचं द्वितीय स्मृती दिनानिमित्त त्यांच्या मित्रमंडळांतर्फे व हॉटेल अक्षयतर्फे आयोजित रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. त्या रक्तदान शिबिर तरुणांचा उत्स्फूर्त सहभाग लाभत आहे. तर कमीत कमी वीस ते पंचवीस लोकांनी रक्तदानाचं योगदान दिलं आहे. तरी आमचं कमीत कमी अडीचशे ते तीनशे रक्तदानाचा उद्देश आहे. सध्या आपल्या शहरात धुळे जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा फार कमी असल्या कारणास्तव तरुणांनी स्वतःहून प्रतिसाद देत आहे रक्तदान शिबिर.